मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीनं रमजान सणानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीनं शिवरत्न सभागृहात रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान निमित्तानं होणारी इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी कुलदीप जंगम यांनी शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी. के. देशमुख, मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, सूर्यकांत मोहिते, अनिल जगताप, सुहास चेळेकर, कामगार नेते अशोक इंदापुरे, राज्य उपाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना शंतनू गायकवाड, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, नागेश भाकरे, जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष राम शिंदे आदींची यावेळी उपस्थिती होती. या उपक्रमाबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी कौतुक केलं.
आज आपण एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचं. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा होळी दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात न ठेवता आपण पुढे जर गेलो, आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी, तसेच देशासाठी आपण सर्वात चांगलं काम करू शकतो.
सदर इफ्तार पार्टीस शिक्षणाधिकारी कादर शेख, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, उपअभियंता वसमुद्दीन शेख, तजबील मुतवल्ली, समीर शेख, महताब शेख, रफीक शेख, महबूब निटोरे, अदरम मंसूर नाईक, BM Shaikh, Zahiruddin Pathan, Javed Shaikh, Farhan Shaikh, Farzana Shaikh, Rafiq Ahmad Shaikh, Suraj Nadaf, Asif Shaikh, Saheblal Shaikh, Ayub Shaikh आदी मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती.